Hello everyone, me Priyanka. Welcome back to my channel. मी मैत्रीविषयी काही लिहिलेलं आहे आणि तेच मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. सो मैत्री जी कुणाशी कधीही होऊ शकते, जिला ना वयाची मर्यादा ना लिंगाची, निस्वार्थ मनाने साथ देणारी असते, जिला ना परवा गरिबीची ना श्रीमंतीची, संकटात पुढे हात करणारी, योग्य ती वाट दाखवणारी, प्राणापेक्षाही जपली जाणारी, मनातलं गुपित ओळखणारी. मैत्री एक अनमोल भेट असते, जी ना विकत घेतली जाते ना विकली जाते. मैत्री पणतीप्रमाणे जळून प्रकाश देते आणि आयुष्यभराची सोबत करते. ओके, तर गाईज, तुम्हाला या लाईन्स किंवा ही कविता कशी वाटली ते नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.